नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. सोरोस गँग इथे त्यांचे प्रयत्न विफल झाले असं आतापर्यंत तरी झालेलं आहे. त्यांना कुठेही यश आलेलं नाहीये. त्यांना त्यांचं जे उद्दिष्ट आहे, ध्येय आहे, ते अतिशय स्पष्ट आहे, नरेंद्र मोदींना सत्तेवरून खाली खेचणं. आणि ह्याच्यासाठी त्यांनी काय काय उद्योग केलेत आपल्याला माहिती आहे. आजपर्यंत भारतामध्ये होणाऱ्या निवडणुकांवरती किती प्रकारचे प्रच्छन्न आरोप केले गेले आपल्याला अनेक वेळेला हे विरोधी पक्ष जे आहेत ते इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनच्या विरोधामध्ये म्हणून कोर्टामध्ये गेले. आता त्यांनी जमत नाही म्हणून मग वोटर लिस्टमध्ये घोटाळे बाहेर आल्याचं दाखवत आहेत. आणि इतकं करून सुद्धा म्हणजे यांनी केलेल्या प्रत्येक आरोपाला निवडणूक आयुक्तांनी उत्तर दिलं, ज्याच्यावर ह्यांच्याकडे पुढे उत्तर नाहीये. पण तरी सुद्धा देशाबाहेर जाऊन सांगितलं जातंय की इथे इलेक्शनमध्ये भ्रष्टाचार होतोय, फ्रॉड होतोय, फ्री अँड फेअर इलेक्शन मुक्त वातावरणामध्ये आणि सर्वांना एक चांगली संधी देणारी निवडणूक भारतामध्ये होत नाहीये, हे चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये लोकसभेतले आपले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आघाडीवरती आहेत हे नमूद करावं लागतं. तर हे जे टूलकिट आहे ना, ह्याच त्याच्यामध्ये समजा तुम्ही भ्रष्टाचार झाला एवढं म्हणून मंडळी थांबत नाही, ते रस्त्यावर उतरतात, आंदोलनं करतात, जाळपोळ करतात, लूटमार करतात आणि देशाची सत्ता उलटवायला बघतात. आता ही बाब जी आहे ती आपण बांगलादेशात बघितली, ती नेपाळमध्ये बघितली आपण. या दोन ठिकाणी त्यांना यश आलं, इतरत्र सुद्धा अनेक ठिकाणी हे प्रयोग झालेले बघितले. असाच प्रयोग एका मोठ्या महत्वाच्या देशामध्ये झालेला आहे आणि त्याचं नाव आहे जॉर्जिया. जॉर्जिया हे एक अमेरिकेतलं राज्य सुद्धा आहे, तेव्हा त्याच्याशी गफलत करू नका. जॉर्जिया नावाचा स्वतंत्र देश आहे जो रशियाच्या दक्षिणेला आहे. जॉर्जियाला एक समुद्र किनारा मिळालेला आहे आणि ज्याला आपण काळा समुद्र, ब्लॅक सी म्हणतो, त्याच्याशी लागून जॉर्जियाची एक पश्चिम सीमा जोडली गेलेली आहे. ब्लॅक सीचा उल्लेख आला याचाच अर्थ असा की त्यांच्या डोक्यावरती म्हणजे थोडासा उत्तरेला युक्रेन आहे आणि युक्रेनच्या सोबत होता तो क्रिमिया, जो आता रशियाने स्वतःला जोडून घेतलेला आहे. तेव्हा रशियाला घेरायचं असेल रशियाला घेरायचं असेल तर जॉर्जियाचं महत्व अत्यंत अनन्यसाधारण आहे असं पण म्हणू आपण. आणि म्हणून जॉर्जियामध्ये सत्ता पालटाचे प्रयत्न चालू आहेत. तर कारण असं की जॉर्जियाचे सध्याचे पंतप्रधान इराकली कोबाखिज म्हणजे माझा उच्चार बरोबर आहे अशी अपेक्षा करते, कारण या भाषांमधले शब्द आणि नावं आपल्याला कधी वाचायलाच मिळत नाही. त्यामुळे जॉर्जियाचे पंतप्रधान एवढाच आता नंतर उल्लेख करीन. यांची ह्यांनी हे वेगळ्या विचाराचे आहे, ते रशिया प्रणित आहेत असं नाही, रशियाच्या धर्तीवर काम करणारे असं नाही, पण त्यांचा काही गोष्टींना विरोध आहे आणि तो विरोधी पक्षाचा जो अजेंडा आहे त्याला ते विरोध करतात. आता त्यांची जी राजधानी आहे तिब्लिसी, ह्या राजधानीमध्ये ही प्रोटेस्ट घडवली गेली आणि त्याचं कारण काय लक्षात ठेवा की जॉर्जियामध्ये निवडणुका व्हायच्या होत्या आणि ह्या निवडणुका कुठे कुठे होणार होत्या? पाच महत्वाची शहरं तिब्लिसी सकट, त्याच्यानंतर पन्नास आणखी म्युन्सिपाल्टीज, म्हणजे छोट्या मोठ्या इतर शहरं असतील त्याच्यातली, त्या पन्नास म्युन्सिपाल्टीज मध्ये निवडणुका होणार होत्या आणि तिथे म्युन्सिपल काउन्सिलर्स निवडले जाणार होते. ह्या निवडणुकीवरती आरोप केले गेले आणि निवडणुकांमध्ये आमची फसगत झालेली आहे ही बोंबाबोंब पहिल्यापासूनच चालू होती वेगवेगळ्या प्रकारे. म्हणजे गेल्या वर्षी साधारणपणे नऊ दहा महिन्यांपूर्वी कोबाखिड्झे यांचं सरकार आलं असं आपण समजू, पण त्यावेळेपासूनच पार्लमेंटरी इलेक्शन म्हणजे संसदेच्या निवडणुकांवरती पण असाच संशय घेतला गेला आणि त्या वादग्रस्त बनवल्या गेल्या, डिस्प्युटेड, वादग्रस्त. आणि दहा महिन्यातच ही नॉन स्टॉप प्रोटेस्ट म्हणजे दहा महिने सतत सातत्याने चालवले गेले हा विरोधाचा कार्यक्रम आणि त्याचं पर्यवसन जे आहे ते आता ह्या म्युनिसिपल काउन्सिलच्या इलेक्शन नंतर झालेलं आपल्याला दिसतं. त्याच्यामध्ये झालं काय तर लोक जमलेले होते, प्रचंड मोठी मास रॅली शेड्यूल केली गेलेली होती दुपारी चार वाजता तिथे पार्लमेंटच्या समोर, आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की peacefully overthrowing the Georgian government, शांततापूर्ण मार्गाने जॉर्जियामधलं सरकार आम्ही उलथून टाकू. शांततापूर्ण मार्गाने उलथून टाकायचं म्हणजे नेमकं काय करायचं हे मला काय अजून कळलेलं नाही, कारण त्याच्यासाठी तुम्हाला निवडणुकांचा मार्ग दिलेला आहे. निवडणुकीच्या मार्गाने जाऊन तुम्हाला जर का निवडणूक जिंकता येत नसेल तर मग तुम्ही हे सगळे उद्योग करता असा त्याचा अर्थ होतो की नाही. असो, पण मूळ आक्षेप कशासाठी आहे तर हे जे कोणी विरोधी पक्ष आहेत त्यांना सगळ्यांना जॉर्जियानी युरोपियन युनियनमध्ये सामील व्हावं असं वाटतं. आणि सध्याचा जो पक्ष आहे, सत्तेमध्ये जो पक्ष आहे ज्याला Georgian Dream Party G D P असं म्हणतात, त्यांचं मत असं आहे की आपण युरोपियन युनियनमध्ये जाऊ नये. तर त्यांना जर का भरीव यश मिळालेलं आहे निवडणुकीमध्ये, म्युनिसिपल काउन्सिल्समध्ये सुद्धा त्यांनाच यश मिळालेलं आहे, तर तुम्ही कशाच्या जोरावरती म्हणता की या निवडणुका म्हणजे एक बंडलबाजी आहे?
बंडलबाजी आहे, याचे निर्णय आम्हाला मान्य नाही, सबब आम्ही हे सगळं काही मानणार नाही. आणि मग आम्ही काय करणार, निदर्शनांसाठी उतरायचं खाली. जमावानी काय केलं असेल, जमाव पांग पांगावा म्हणून सरकारने तिथे पाण्याचे फवारे मारले झाले पहिल्यांदा. पाण्याच्या फवाऱ्याला बधत नाहीत म्हटल्यानंतर मिरचीचे स्प्रे, पेपर स्प्रे म्हणतो ना आपण तसे, मिरची म्हणजे काली मिरची, त्याचे स्प्रे मारले गेले, त्यांनी सुद्धा बदले नाहीत म्हटल्यानंतर मग अश्रुधूर टाकला गेला, त्यातूनही झालं नाही. सगळा जमाव जो आहे तो तिब्लिसीमध्ये जो प्रेसिडेंटचा पॅलेस आहे त्यांच्या राष्ट्राध्यक्षांचा, त्याच्यात घुसले. तिथे लाकडी टेबल खुर्च्या ज्या काय होत्या त्या जाळायचा प्रयत्न केला आणि इतकं सगळं झाल्यानंतर मग सरकारने त्यांच्यावरती जबरदस्त कारवाई होईल म्हणून जाहीर केलं आणि पकडले लोकांना, अनेकांना जबरी दंड ठोकवण्यात आलेले आहेत, काहींना पकडून नेलं गेलेलं आहे. कारण तुम्ही सत्ता उलटवायला बघतात आणि ही गोष्ट, आणि ती सुद्धा अशा मार्गाने, हे कुठलंही निवडून आलेलं सरकार हे मान्य करणार नाही. ज्या पद्धतीमध्ये हे सगळं होतंय ते टूलकिट आपल्याला सगळं वाटतं की काय आहे, एक step number one, step number two, त्यांनी काय होणार आहे, पण त्यांनी सत्ता पलट होऊ शकतो हे आपण काही देशांमध्ये बघितलं. हेच सगळे प्रयोग मला वाटते थायलंडमध्ये झाले आणि इतर एक दोन देशांमध्ये सुद्धा, साऊथ एशियन देशांमध्ये आपण बघितले सध्याला ते कसे कशा प्रकारे या गोष्टी घडताना दिसत आहेत. तेव्हा हे सगळ्या ज्या हे आहेत ह्या आयसोलेटेड गोष्टी नाहीत, म्हणजे एखाद दुसरी घटना म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करता येत नाही. एखाद्या देशाला जर का युरोपियन युनियनमध्ये जायचं नसेल तर ह्यांचा आग्रह हा प्रश्न, त्या या सगळ्या हे जे सगळं झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी थेट सोरोसचं नाव घेतलेलं आहे आणि म्हणून आपल्याला सुद्धा सोरोसचं नाव घ्यावं लागतं. या निवडणुका झाल्या त्यांचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा. त्या निवडणुकांमध्ये त्यांनी असं म्हटलंय की more than fifty international and local groups were registered to observe the municipal vote. हा municipal vote, but none of the major international watchdogs that monitored the previous local vote in twenty twenty-one, including delegation from European Union, the Organization uh, for Security and Cooperation in Europe and major U S non-profits were present this time. म्हणजे वेगवेगळ्या जवळजवळ पन्नास इंटरनॅशनल आणि लोकल ग्रुप्सनी स्वतःला रजिस्टर केलेलं होतं की आम्ही निवडणुकांचे निरीक्षक म्हणून काम करणार आहोत.
निवडणुकांना पण निरीक्षक लागतात, लक्षात घ्या. हे सगळे हे जे टूलकिट तुम्हाला वाटतंय ना, त्याची थट्टेवारी नेऊ नका. हे इथे सुद्धा घडताना आपल्याला दिसू शकेल. त्या त्याची पूर्वतयारी करण्यासाठी तुम्ही मानसिक तयारी करा, सरकार पूर्वतयारी करेल, पण काय काय होऊ शकतं ते बघ. आता त्यांच्या गेल्या निवडणुकीमध्ये युरोपियन युनियनची जी काय ती पार्लमेंट आहे, युरोपियन पार्लमेंट, त्यांचं डेलिगेशन कशासाठी आलेलं होतं? Organisation for Security and Cooperation in Europe ह्यांचं कशाला डेलिगेशन आलेलं होतं? इतर अनेक अमेरिकन नॉन प्रॉफिट म्हणजे एनजीओ, एनजीओ म्हणजे कोण होते ते आपण बघितलं. युएस एड सगळी बंद केली ट्रम्पनी, सगळ्यांना असे पैसे खिरापतीसारखे वाटले जात होते. पहिले मुळात जॉर्ज सोरोस साहेबांनाच मिळत होते, मग तिथून त्याला पाय फुटत होते. हे महाशय स्वतःचे पैसे काही खर्च करत होते असं मला दिसत नाही. हे इथून तिथून पहिला मोठा त्यांची गंगोत्री जमुनोत्री कुठे माहिती नाही, तिथून पैसा जमा करायचा आणि मग ती जी जे भांडवल जमा होईल त्याचा विनियोग हा असा पद्धतीने केला जात होता. आणि आपल्याला सांगितलं काय गेलं होतं लक्षात घ्या की सोरोस गँगनी आता काय युरोपमधून त्यांनी काढता पाय घेतलाय, त्यांना तिथे काय आता रस उरलेला नाहीये. जॉर्जियात कशाला रस आलाय तुम्हाला? जॉर्जिया हा देश एवढा काय महत्वाचा आहे? तो महत्वाचा आहे तो अशासाठी की त्याच्यासाठी रशियाला घेरायचं असेल तर जॉर्जिया महत्वाचा आहे. ब्लॅक सी मध्ये मी म्हटलं तुम्हाला, ब्लॅक सी मध्ये जसा रशियाला किनारा मिळालाय ब्लॅक सीचा, तसाच जॉर्जियाला मिळालाय, तसाच वर युक्रेनलाही मिळालेला आहे. आणि क्रिमिया हे एक छोटंसं बेट असल्यासारखं आहे त्याच समुद्रामधलं, आणि ज्याच्यामध्ये रशियन प्रजा राहत होती, म्हणून पुतीननी दोन हजार चौदा साली तो प्रांत जो आहे तो आपल्या अखत्यारीत घेतला. आता तिथे रशियाची सत्ता चालते. ह्यांना तो झेलेन्स्की काय म्हणतो आठवत असेल तुम्हाला की आम्हाला क्रिमिया सकट सगळा प्रदेश परत पाहिजे. या मागणीवरून ते हटलेत का बघा. आता ह्यांना जर का घेरायचं असेल तर त्यांना जॉर्जियाचा किनारा पाहिजे, म्हणजे मग रशियाला तिन्ही बाजूंनी रशियाची कोंडी करता येईल. इथून युक्रेन, इथून जॉर्जिया, इथून तुर्की, हे असं गुंडाळं बनवायचं रशियाचं आणि रशियाची मुस्कटदाबी करायची. त्याच्यासाठी जॉर्जिया आवश्यक आहे. आणि दुसरं कारण तुम्हाला सांगते, हे कारण युक्रेनच्या दृष्टिकोनातून आहे, ज्याला साऊथ ओसेतिया म्हणतात आणि नॉर्थ ओसेतिया हे दोन प्रांत आहेत. साऊथ ओसेतिया हा जॉर्जियामध्ये आहे. इथेच तुम्हाला चेचेन बंडखोर जे आहेत ते सगळे ऑपरेट करताना इतकी वर्ष दिसली. जे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन जी आहे ना, ती ह्या सगळ्या दहशतवादाच्या विरोधात, दहशतवाद कोणी पेटवलेला होता? सेंट्रल एशिया रिजन मध्ये दहशतवाद आणणारे पाश्चात्य आहेत आणि मग त्यांच्या विरोधात म्हणून शांघाय कोऑपरेशन सुरू झालं आणि मग भारत त्यातमध्ये त्याच्यात सामील झालेला होता.
ते एससीओ ची मीटिंग त्यानजिन मधली यावर्षी का महत्वाची आहे तुम्हाला कळेल. ही सगळी जी पावलं आहेत तिच्याकडे बिलकुल दुर्लक्ष करण्यासारखं नाही, खास करून भारताच्या पार्श्वभूमीवरती तर अतिशय सावध राहायला पाहिजे, अतिशय सावध राहायला पाहिजे. हा व्हिडिओ मुद्दाम शेअर करा, लाईक करा त्याला, म्हणजे त्याचा विस्तार वाढू शकेल. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.